बालका, शिक्षणात अर्ध वय गेलं, डोक्यावरती टक्कल पडलं आणि नोकरी नसल्यामुळं लग्नाचं अडलं. चूक का बरोबर? काय दिसायचास पोरा, डोक्यावरती कोंबड्यासारखा तुरा, आंब्याच्या बनात नाचरे मोरा आणि आंब्याच्या बनात नाचरे मोरा. बालका, अजय देवगण सारखा दिसायचास, अजय देवगण सारखा दिसायचास, पण डोक्यावरचे केस गेले, थोडे डिप्रेशन आले. तुझ्या लग्नाचा पत्ता नाही, सोबतच्याला दोन दोन पोरं झाले. चूक का बरोबर? बालका, तू दिसायला बावळा आहे, मनाने थोडा हळवा आहे आणि नांदेड पोलीस दलातर्फे भव्य रोजगार मेळावा आहे. बालका, 10वी 12वी पदव्युत्तर शिक्षण झालं असेल तर डिजिटल बाबाच्या बोलण्याचं मोल कर. आत्ताच या नंबरवरती कॉल कर आणि तुझा फॉर्म भर आणि तुझ्याच बेरोजगार मित्राला हा व्हिडिओ शेअर कर. बालका, रोजगाराची संधी आहे जबर. 3 मेला राहा नांदेड पोलीस मुख्यालयाला हजर. सगळं होईल बघ तुझं नादर. येतो बालका.